अक्षदा काकू म्हणाल्या की खूप जास्त महाग आहे ही साडी, मला नाही परवडणार. अरे उद्या माझा वाढदिवस आहे, तर त्यानिमित्त मला माझ्यासाठी एक नवीन छान साडी घेण्याची इच्छा होती. पण माझं बजेट जितकं आहे त्यामधील मला यांच्याकडील एकसुद्धा आवडली नाही आणि जी आवडली तिची किंमत याच्यापेक्षा पाचपट आहे. छान ती डार्क लाल रंगाची साडी काकूवर चांगली शोभून दिसत होती. मी तर काकूलाच पाहत होतो. अक्षदा काकू खूपच जास्त सुंदर आणि मोहक दिसत होत्या. मला काकूची गाडी चालवायची होती. त्यात मी माझ्या एका मित्राचा सल्ला घेतला. त्याने मेडिकलमधून मला एक टॅबलेट घ्यायला सांगितली. तो म्हणाला, या टॅबलेटची भुकटी करून कोल्ड्रिंकच्या बॉटलमध्ये मिक्स करून अक्षदा काकूंना पाजून दे आणि 15 मिनिटांनी गंमत बघ. आणि मग ते झालं ज्याचा मी विचार केला होता. ते कसं, चला सांगतो. माझं नाव वैभव आणि आमचं शहरात 2 मंजिली मोठं घर आहे. आई बाबा दोघेही एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करतात. त्यांनी शहराच्या मध्यभागी एकदम मोठं घर बांधलं. घराच्या खालच्या मजल्यावर आम्ही राहतो आणि 2 सिंगल रूम आहेत जे भाड्यावर देतो आणि वरचा मजला तर पूर्णच भाड्यावर देतो. आई बाबा एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करत असताना ते घरी फार कमी वेळ राहायचे, म्हणजेच 9 ते 6 त्यांचा जॉब टाईम होता. त्यावेळी मी घरी फक्त एकटाच असायचो आणि दुपारी घरी काम करायला यायची कामवाली बाई शीतल, आणि ती काम करून झाल्यावर आपली 4-5 वाजता निघून जायची. शहरात मध्यवर्ती भागात घर असल्याने आमच्या इथे अनेक भाडेकरू होते आणि आत्ता गेल्या आठवड्यात आमच्या इथे नवीन जोडपे राहायला आलं होतं, कुलकर्णी काका आणि अक्षदा काकू. त्यांची मुलगी श्वेता ही शिक्षणासाठी मामाकडे पुण्याला असती. शिक्षणासाठी म्हणजे ती काही एवढी फार मोठी नाही आहे, 9वीत किंवा 10वीत आहे बहुतेक. त्यामुळे काका सकाळी कामावर गेल्यावर अक्षदा काकू या घरीच एकट्याच असतात. पण काकू दिसायला एवढ्या सुंदर आहेत की माझ्याकडे आता शब्दही कमी पडतील त्यांची सुंदरता सांगण्यासाठी. तेव्हा माझं वय अंदाजे 21 असेल. मी दिसायला एकदम सर्वसाधारण असल्याने मला कोणी गर्लफ्रेंडसुद्धा नव्हती. त्यांनी खालच्या मजल्यावरच 2 सिंगल रूमपैकी एक सिंगल रूम भाड्यावर घेतली होती. अक्षदा काकूंसोबत हळूहळू माझी ओळख वाढत गेली होती. मी गच्चीवर असताना त्या कधी वर आल्या तर आम्ही बराच वेळ गप्पा मारायचो. मी सिंगल असल्याने माझ्याकडे बरेच पैसे असायचे आणि मी जास्त खर्चिकही नव्हतो. आई बाबा दोघेही काम करत होते, म्हणून मला आई वेगळी पॉकेटमनी द्यायची आणि बाबा वेगळे पैसे द्यायचे. आणि कधीकधी कोणत्या महिन्यात तर मी भाडेकरूकडून घेतलेले भाड्याचे पैसेही घरी देत नव्हतो. नंतर नंतर जास्त पैसे असल्यामुळे मी पैशाची पर्वा न करता खर्च करायचो.
मग मी इतके पैसे खर्च करतो हे ऐकून अक्षदा काकूंना नेहमीच खूप आश्चर्य वाटायचं. मला अक्षदा काकूंचा स्वभाव हळूहळू कळत होता. त्यांचे पती कुलकर्णी काका एका खाजगी कार्यालयात पिऊनची नोकरी करत होते. त्यांच्या नवऱ्याला पगार कमी असल्याने त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत नव्हत्या. त्यांना बाहेर खाण्याची खूप चटक होती आणि बाजारात गेल्यावर पैसे नसताना सुद्धा नवनवीन वस्तू विकत घ्यायची त्यांना खूप इच्छा असायची, असं मला त्यांच्या बोलण्यातून कळलं होतं. आमची मैत्री जशी जशी वाढत गेली तसे अक्षदा काकू बऱ्याचदा माझ्याकडून पैसे उधार घ्यायला लागल्या आणि नंतर हळूहळू करून त्या परत पण करायच्या. तेव्हाच मी नवीन गाडी घेतली. ती एक यामाहा कंपनीची स्पोर्ट बाईक होती आणि काकूंना स्पोर्ट बाईक भरपूर आवडायच्या. एकदा अक्षदा काकू मला म्हणाल्या की मला तुझ्या गाडीवर बाजारात घेऊन चलतो का? मी होकार दिल्यावर काकू माझ्या गाडीवर बसून आम्ही बाजारात गेलो. एक दोन ठिकाणी सामान घेतल्यानंतर अक्षदा काकूंनी एका दुकानासमोर मला गाडी लावायला सांगितली आणि माझ्याकडून काही पैसे उधार घेतले. मी बघितलं तर ते साडी आणि अंडरगार्मेंटचं दुकान होतं. मी अक्षदा काकूंना म्हणालो, तुम्ही जाऊन या आतमध्ये, मी इथेच थांबतो बाहेर. यावर अक्षदा काकू म्हणाल्या, काही नाही होत, तू सुद्धा ये आतमध्ये. तिथल्या सेल्सगर्लने काकूंना बऱ्याच साड्या दाखवल्या, पण काकूंना काहीच पसंत पडत नव्हतं. तेवढ्यात माझी नजर एका पोस्टरवर गेली. मी सहज अक्षदा काकूंना बोलून गेलो, हे बघा, हे छान दिसेल आणि आवडेल तुम्हाला. अक्षदा काकूंना सुद्धा ते आवडलं. त्यांनी सेल्सगर्ल ते दाखवायला सांगितलं. अक्षदा काकूंना ती साडी खूप जास्त आवडली होती, पण सेल्सगर्लने जेव्हा त्याची किंमत सांगितली ते ऐकून कुलकर्णी काकू खूप नाराज झाल्या. मी त्याचं कारण विचारल्यावर अक्षदा काकू म्हणाल्या की खूप जास्त महाग आहे ही साडी, मला नाही परवडणार. अरे उद्या माझा वाढदिवस आहे, तर त्यानिमित्त मला माझ्यासाठी एक नवीन छान साडी घेण्याची इच्छा होती, पण माझं बजेट जितकं आहे त्यामधील मला यांच्याकडील एकसुद्धा आवडली नाही आणि जी आवडली तिची किंमत याच्यापेक्षा पाचपट आहे. मग मी अक्षदा काकूंना म्हणालो, तुम्हाला ही आवडली आहे तर घेऊन टाका, याचे पैसे मी देईन. यावर अक्षदा काकू म्हणाल्या, तू पैसे देशील पण नंतर इतके पैसे मला तुला परत देणं शक्य होणार नाही. यावर मी अक्षदा काकूंना म्हणालो, तुमच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून हे एक छोटे गिफ्ट समजा तुम्हाला. अक्षदा काकूंना माहीत होतं की माझ्यासाठी ती रक्कम किरकोळ होती. अक्षदा काकूंनी एक डार्क लाल रंगाची ती साडी विकत घेतली. घरी जाताना अक्षदा काकू खूप जास्त खुश होत्या. त्या आता एकदम पुढे सरकून गाडीवर मला चिटकून माझ्या कानामध्ये गप्पा मारत होत्या.
पण त्याचवेळी अक्षदा काकूचे माझ्या पाठीला टेकायला लागले होते. माझ्या मनात हालचालीला सुरुवात तिथूनच झाली, कारण मी आजपर्यंत त्यांच्याबद्दल एकदासुद्धा विचार मनात आणला नव्हता. मी सुद्धा हटकून मागे सरकून यासाठी जोरजोराने ब्रेक मारू लागलो. घरी पोहोचून काकू त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांच्या दैनंदिन कामात व्यस्त झाल्या. पण जेव्हा काकू घराच्या आतमध्ये जात होत्या तेव्हा मी मागे उभा राहून काकूला बघत होतो. ते वर खाली होणारे कटिबद्धपणे माझ्या मनाला हेरत होते. दुसऱ्या दिवशी काका कामाला गेल्यावर मी अक्षदा काकूंना भेटायचा विचारच करत होतो. तेवढ्यात अक्षदा काकूंनीच मला कॉल करून त्यांच्या रूममध्ये येण्यास सांगितलं. अक्षदा काकूंनी एक खूप सुंदर साडी घालून मेकअप केलेला होता. अक्षदा काकी खूप जास्त गोऱ्या आणि दिसायला सुंदर होत्या. त्यांची फिगरसुद्धा एकदम छान होती. 32, 34, 38 अशी असेल. त्यांनी मला काल साडी खरेदी करता वेळेस सांगितलं होतं की त्यांचा आज वाढदिवस आहे. ते मी विसरलो नव्हतो, म्हणून मी आधीच त्यांच्यासाठी गिफ्ट एका बॉक्समध्ये हाती घेऊन आलो होतो. त्यांच्या घरात गेल्या गेल्या मी त्यांना एक गिफ्ट बॉक्स हातात दिला. ते बघून अक्षदा काकू खूप जास्त खुश झाल्या. मी त्यांना तो बॉक्स माझ्यासमोर उघडायला लावला. तो बॉक्स उघडल्यावर आतमधली घडी बघून अक्षदा काकू आनंदाने हसायला लागल्या आणि आनंदाच्या भरात त्यांनी मला घट्ट मिठी मारली. अक्षदा काकूंनी मला अचानक घट्ट मिठी मारल्याने मी क्षणभर स्तब्ध झालो. पण त्यानंतर मला अक्षदा काकूंनी माझ्या गालावर एक जोरात पप्पी घेतली. आता मी पूर्णपणे हादरलो होतो, कारण काकूच्या या अशा वागण्याने मी खूप जास्त खुश झालो होतो. त्या दिवशी अक्षदा काकूंना साडी घ्यायला गेलो होतो तेव्हा साडीच्या शोरूम बाहेरील ही महागडी घडी बघून अक्षदा काकू म्हणत होत्या की पैसे जमा करून दिवाळीला ही घडी त्या घेतील म्हणून, आणि ती घडी मी त्यांना गिफ्ट दिल्याने त्या भयंकर खुश होत्या. तेवढ्यात माझं नशीब फळफळलं. अक्षदा काकू मला म्हणाल्या, इथे बस 2 मिनटं, मी तुला तू गिफ्ट दिलेले सर्व घालून कसे आहे ते सांगते. हे ऐकून मी आनंदाने पागल झालो. अक्षदा काकी खूप खूप जास्त आनंदात होत्या. काल त्यांना मिळालेली सर्वात महागडी साडी त्यांनी कपाटातून काढली. कुलकर्णी काकाचा पगार कमी असल्याने ते आमच्या इथे एका मोठ्या सिंगल रूममध्ये राहत होते. रूमच्या मध्यभागी त्यांनी दोरी लावून त्यावर एक मोठी चादर टाकून तोच पडदा म्हणून मागे आडोसा बनवलेला होता.
अक्षदा कुलकर्णी काकू थोड्याच वेळात ती साडी घालून माझ्याकडे येऊन मला विचारत होती कशी दिसते म्हणून. मी त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. माझं कौतुक ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. मी त्यांना फिटिंग कशी झाली असं विचारलं असता त्या पलटल्या आणि मागूनसुद्धा मला त्यांनी तिची फिटिंग एकदम चांगली आहे हे दाखवलं. छान ती डार्क लाल रंगाची साडी काकूवर चांगलीच शोभून दिसत होती. मी तर काकूलाच पाहत होतो. अक्षदा काकू खूपच जास्त सुंदर आणि मोहक दिसत होत्या. साडी घातल्यावर कुलकर्णी काकू मला म्हणाल्या, तुझ्यामुळे आज माझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण झाल्या. नाहीतर पैशाच्या प्रॉब्लेममुळे मी स्वप्नातसुद्धा कधी इतके महागडे डिझायनर साडी घेऊ शकले नसते आणि साडी घ्यायलासुद्धा मला 7-8 महिने पैसे जमा करून दिवाळीचे बोनस पैसे टाकून घ्यावी लागली असती. मी अक्षदा काकूंना सहज बोलून गेलो की हे पैसे माझ्यासाठी खूप छोटी रक्कम आहे. तुम्ही माझ्यासाठी खूप स्पेशल आहात. यानंतर तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही मला सांगत जा. अचानक काकूंच्या चेहऱ्यावरची स्माईल थोडी कमी झाली. कदाचित काकूला माझा इशारा कळला असावा. पण गोष्ट टाळत मग नंतर काकूंनी मला थांबवून माझ्या आवडीचे पदार्थ बनवायला सुरुवात केली. पण इतकी जड आणि भारी साडी घातल्याने त्यांना गरमी होत होती. त्यामुळे परत त्यांनी ती साडी बदलण्यासाठी त्या पडद्याच्या मागे गेल्या. पण यावेळी अक्षदा काकू गडबडमध्ये थोड्याशा अलीकडे उभ्या राहिल्या होत्या. म्हणून मी अजून थोडा त्या बाजूला वाकून त्यांना जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करू लागलो आणि मला जे दिसलं ते मी याआधी जीवनात कधीही बघितलं नव्हतं. तेवढ्यातच अचानक त्यांच्या दाराची कडी वाजली आणि आम्ही दोघेही घाबरलो. अक्षदा काकूंनी घाबरत घरातून विचारलं की कोण आहे? बाहेरून आवाज आला, मी शीतल, वैभव सरांची कामवाली बाई. साहेबांच्या घराला कुलूप आहे. तेव्हा बाजूचा मुलगा म्हणाला की वैभव साहेब तुमच्या घरी जाताना दिसले त्यांना. कामवाल्या शीतलला घरातील काम करण्यासाठी चावी पाहिजे होती, म्हणून मी अक्षदा काकूंची परवानगी घेऊन दरवाजा उघडला आणि तिला घराची चावी दिली. पण चावी घेताना शीतलचे लक्ष जमिनीवर पडलेल्या अक्षदा काकूच्या साडीकडे गेले. शीतल काही बोलली नाही, पण ती एकटं काकूंनी काढून जमिनीवर टाकलेल्या कपड्यांकडे बघत होती. थोड्या वेळाने मी आमच्या घरात आलो तेव्हा शीतल किचनमध्ये काम करत होती. मी आल्यानंतर थोड्या वेळाने ती हॉलमध्ये आली आणि म्हणाली, वैभव सर, तुम्ही आता कुलकर्णीबाईच्या घरामध्ये दार उघडलं तेव्हा त्या दिसल्या नाही मला. मी म्हणालो, काकू मागे काहीतरी काम करत होत्या. त्यावर शीतल म्हणाली, पण त्यांचे काढलेले कपडे तर जमिनीवर पडलेले होते. शीतलचं बोलणं ऐकून मी घाबरलो आणि तो विषय टाळत शीतलला एक दुसरं काम सांगितलं. त्या दिवशी नंतर मी अक्षदा काकूसोबत जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करू लागलो होतो.
मी नेहमी काहीतरी नवीन बहाणा शोधून त्या माझ्यासोबत बाहेर येतील, माझ्या गाडीवर बसतील आणि मला घरी बोलावतील आणि मी त्यांच्यावर पैसा खर्च करू शकेल असे कारण शोधू लागलो. पण हे तेवढंही सोपं नव्हतं जेवढं मी समजत होतो. तेव्हाच मला लक्षात आलं की आजूबाजूची शेजारीही आपण काय करतो याच्यावर टक लावून लक्ष ठेवत असतात. म्हणून मी वेळ, काळ, प्रसंग बघून माझ्या कामगिरीला हळूहळू पुढे पुढे नेत होतो. एकदा नेटवर मी व्हिडिओ बघत असताना मला त्यामध्ये एक बेबी डॉल ड्रेस दिसला. मग मी नेटवर जाऊन बेबी डॉल घातलेल्या अनेक भाभींचे फोटो डाउनलोड केले आणि अक्षदा काकूच्या घरी गेलो. मी अक्षदा काकूला म्हणालो, तुम्ही कधी बेबी डॉल ड्रेस बघितला आहे का? तो कसा असतो असे विचारल्यावर मी अक्षदा काकूंना बेबी डॉल ड्रेस दाखवला. अक्षदा काकूंना खरं तर तो बेबी डॉल ड्रेस खूप जास्त आवडला, पण त्या म्हणाल्या, हा ड्रेस मी बाहेर तर कधी घालू शकत नाही आणि यांना मी असे काही घातलेले आवडणार नाही. पण मला काहीही करून कुलकर्णी काकूंना हा ड्रेस घातलेला बघायचं होतं. म्हणून मी त्यांना खोटं बोललो की माझ्या मित्राने एजन्सी घेतली आहे, त्याच्याकडे याच्यातील बरेच फ्री सॅम्पल आलेले आहेत, जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही फक्त ट्राय करून बघू शकता, काय हरकत आहे. मी अक्षदा काकूंना पुढे म्हणालो की तुम्ही दिसायला खूप गोऱ्यापान आणि सुंदर असल्याने तुम्हाला खूपच छान दिसेल. हे ऐकून अक्षदा काकू खूप लाजल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे, फ्री असेल तर जितके सॅम्पल मिळतील तेवढे सर्व घेऊन ये तू. मी खूप खुश झालो, कारण की काकूच्या वाढदिवसाच्या दिवशी नंतर मी एकदासुद्धा त्यांना व्यवस्थित बोललो नव्हतो किंवा बघितलं नव्हतं. आणि आता काकूंनी बेबी डॉल ड्रेस घालण्यासाठी परवानगीसुद्धा दिली होती. म्हणून मी आपल्या घरी गेलो आणि मी घरी गेल्या गेल्या ऑनलाईन 6 वेगवेगळ्या रंगाचे बेबी डॉल ड्रेस मागवले. अक्षदा काकू उद्या मला हे सगळे बेबी डॉल ड्रेस घालून दाखवणार होत्या, पण आता बघून काय पोट भरणार, मला आणखी काहीतरी हवं होतं. मला काकूची गाडी चालवायची होती. त्यात मी माझ्या एका मित्राचा सल्ला घेतला. त्याने मेडिकलमधून मला एक टॅबलेट घ्यायला सांगितली. तो म्हणाला, या टॅबलेटची भुकटी करून कोल्ड्रिंकच्या बॉटलमध्ये मिक्स करून अक्षदा काकूंना पाजून दे आणि 15 मिनिटांनी गंमत बघ. मी लगेच माझ्या मित्राच्या एका मेडिकलवर जाऊन ती औषधं आणून रात्रीच तिची भुकटी करून ठेवली आणि रात्री काकूचे आवडते कोल्ड्रिंकसुद्धा मी आणून ठेवले. दुसऱ्या दिवशी सकाळीच पार्सल आलं. मी आता फक्त कुलकर्णी काका कधी एकदा घराच्या बाहेर जातात आणि मी अक्षदा काकूंना हे बेबी डॉल ड्रेस गिफ्ट देऊन त्यांना आनंदी पाहणार 10 वाजता कुलकर्णी काका घराबाहेर पडताच मी अक्षदा काकूंना मेसेज केला की तुमचे बेबी डॉल ड्रेस सॅम्पल माझ्या मित्राने आणून दिले आहे, किती वाजता येऊ? अक्षदा काकूंचा रिप्लाय आला, माझं सर्व आवरलेलं आहे, ये लगेच वर. इकडे माझी आई बाबासुद्धा 10 वाजताच घराबाहेर पडले होते. मी पार्सल उघडून त्याच्यावरचे कवर फेकून दिले. ते सर्व बेबी डॉल ड्रेस एका बॅगमध्ये टाकून फ्रीजमधून काकूच्या आवडत्या कोल्ड्रिंकची बॉटल उघडली आणि काल रात्रीची भुकटी तर त्यामध्ये होतीच. मी अक्षदा काकूंच्या घरात गेलो आणि घरात जातात आतून कडी लावली. मी सर्वात आधी काकूंना म्हणालो, काल मी बाजारात गेलो तेव्हा एका दुकानात मला तुमच्या आवडीचे कोल्ड्रिंक दिसले. काकू त्यामुळे खूप खुश. अरे वैभव, तू किती काळजी करतोस रे माझी, तू सोबत असल्यावर मला एकटंच वाटत नाही, असं म्हणत त्यांनी माझ्या हातातून ती बॉटल घेऊन एका घोटात ते कोल्ड्रिंक पिऊन टाकलं. नंतर मी पिशवीमधून काकूंना सर्व बेबी डॉल ड्रेस उघडून दाखवले. काकूंना ते सर्व ड्रेस खूप जास्त आवडले. अक्षदा काकू म्हणाल्या, किती सुंदर आहेत ना हे सर्व ड्रेस. तुझ्या काकांनी जर का मला परवानगी दिली तर मी या प्रकारचे कपडे घातले असते जे आजकाल सर्व फॅशन आहे, पण तुझ्या काकांना तर नुसती साडीच आवडते. पुढे मी विनाकारण विषय काढला. मी माझ्या मित्राकडे फक्त 2च सॅम्पल उरले होते, पण मला हे बाकी 4 कलरसुद्धा खूप जास्त आवडले आणि माझ्या डोक्यात विचार आला की अक्षदा काकूवर हे सर्व कलरसुद्धा किती छान दिसतील, म्हणून मी हे 4 पीस तुमच्यासाठी विकत घेऊन गिफ्ट आणले. मी जेव्हा काकूंना म्हणालो की मी विचार केला की हे सर्व ड्रेस तुमच्यावर किती छान दिसतील, हे ऐकून अक्षदा काकू म्हणाल्या, तुला खरंच वाटते का की हे ड्रेस मला खूप छान दिसतील म्हणून? मग मी पुढे म्हणालो, हो काकू, तुम्हाला परवा दाखवलेल्या त्या फोटोमधील मॉडेलपेक्षा सुद्धा तुम्ही जेव्हा हे बेबी डॉल ड्रेस घालशाल त्याच्यापेक्षा जास्त सुंदर दिसाल. माझे हे बोलणे ऐकून अक्षदा काकू खूप खुश झाल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे चल, मी नेहमीप्रमाणे तुला लगेच घालून दाखवते, मग तू मला सांग मी कशी दिसते. अक्षदा काकूंनी लगेच माझा सर्वात आवडता लाल रंगाचा बेबी डॉल ड्रेस हातात घेतला आणि नेहमीप्रमाणे त्या चादरच्या पडद्याआड गेल्या. थोड्याच वेळात अक्षदा काकूंनी मला आवाज दिला आणि मला म्हणाल्या, अरे ही ड्रेस तर जाळीदार आहे, सर्व दिसते यामधून. मी मनातल्या मनात खूप खुश झालो, कारण की मी ऑनलाईन असे जाळीदार बेबी डॉल ड्रेस मागवले की ज्यांच्यामधून मला काहीतरी बघता येणार. पण मी नाटक करत म्हणालो, ठीक आहे काकू, जर तुम्हाला लाज वाटत असेल तर मी बाहेर थांबतो, मग तुम्ही आरशात येऊन बघा कशा दिसतात.
यावर अक्षदा काकू म्हणाल्या, अरे वेडा आहेस का तू? तुला थोडी लाजणार आहे मी. असे म्हणत अक्षदा काकू पडद्याच्या बाहेर आल्या. तेव्हा मी डोळे फाडून फक्त त्यांना खालून वर निरखून बघू लागलो, कारण की माझ्या अपेक्षेपेक्षा अक्षदा काकू खूप जास्त सुंदर आणि उठून दिसत होत्या. मी काकूचं तोंड भरून कौतुक केलं आणि काकूंनी सुद्धा आरशात स्वतःला बघितलं आणि त्या खूप जास्त खुश झाल्या. त्यांनी मला त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांचे काही फोटोसुद्धा काढायला सांगितले. काकूंना कोल्ड्रिंक पिऊन आता 15 मिनिटे व्हायला लागली होती. त्यामुळे माझ्या मनामध्ये भीती प्लस उत्सुकता जागृत झाली होती. तेवढ्यात काकूंनी बाकी उरलेल्या 3 ड्रेसेसपैकी एक जांभळ्या रंगाचा ड्रेस घेतला आणि बदलण्यासाठी पडद्याच्या मागे दुसऱ्या रूममध्ये गेल्या. त्यांना आज हे चारही ड्रेस ट्राय करून बघायचे होते, पण बराच वेळ झाला तरी त्या पडद्याच्या बाहेर येत नव्हत्या. म्हणून मी आवाज दिला, काकू सर्व ठीक आहे ना? इतका वेळ का लागत आहे? तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना ड्रेसमध्ये? यावर अक्षदा काकूचा आवाज आला, काही नाही, सर्व ठीक आहे. पण काकूचा आवाज बदललेला आहे असं मला जाणवलं. नंतर अक्षदा काकू म्हणाल्या, अरे मी आत्ता हा पहिला ड्रेस ट्राय केला, त्यानंतर मला शरीरात खूप कसं तरी होत आहे, मला खूप कसं तरी वाटत आहे. त्या कोल्ड्रिंकमुळे काकूंना काही त्रास तर होत नसेल या विचाराने मी सुद्धा आता खूप जास्त घाबरलो. लगेच थोड्या वेळामध्ये कुलकर्णी काकू बाहेर आल्या. त्यांनी जांभळ्या रंगाचा तो ड्रेस घातलेला होता. मी त्यांना मन भरून बघत होतो. तेवढ्यात माझी नजर त्यांच्या चेहऱ्याकडे गेली. अक्षदा काकू आज एकदम वेगळ्याच नजरेने माझ्याकडे बघत होत्या. इतक्या दिवसात त्यांनी माझ्याकडे असं कधीच बघितलं नव्हतं. मी म्हणालो, काकू लालपेक्षा या जांभळ्या ड्रेसमध्ये तुम्ही खूपच जास्त सुंदर दिसत आहात. यावर अक्षदा काकू म्हणाल्या, फक्त सुंदर दिसत आहे का? हे बोलणं ऐकून मी हादरलो आणि मला मनातल्या मनात कळून चुकलं की कोल्ड्रिंक्स आता तिचा परिणाम दाखवत आहे. मग मी म्हणालो, काकू तुम्ही सुंदर तर आहात, पण आज तुम्ही इंद्रलोकाच्या अप्सरेपेक्षाही सुद्धा दिसत आहात. माझं बोलणं ऐकून कुलकर्णी काकू हसल्या आणि पुढे मला म्हणाल्या, मी किती सुंदर आहे हे तुला माझ्याजवळ आल्याशिवाय कसं काय कळेल? ये इकडं, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मी जाऊन काकूच्या समोरच उभा झालो. अक्षदा काकू म्हणाल्या, आजपर्यंत तू मला खूप काही दिलं आहेस. मी जे मागितलं ते तर तू दिलंच आहेस, पण मी न मागता मला जे हवं ते सुद्धा तू सर्व काही दिलं आहेस. तू आल्यापासून माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही छान घडत आहे. दुःख काय असते मला माहीतच नाही. पुढे अक्षदा काकू मला म्हणाल्या, मला आज सुद्धा तुझ्याकडून काहीतरी हवं आहे. मी म्हणालो, सांग ना काकू, काय आहे? तुम्हाला नेहमीप्रमाणे हे सुद्धा देईल मी.
तुम्हाला अक्षदा काकूंनी खाली मान घातली आणि त्या म्हणाल्या, मला तुला बोलायला सुद्धा लाज वाटत आहे, पण मला तू सोडून कोणावर भरवसा सुद्धा नाहीये. त्यापुढे म्हणाल्या की आज मला अचानक काय झाले माहीत नाही, पण मला त्यांच्याच फोटोकडे बोट दाखवत आणि म्हणाली की ही बघ कुलकर्णी काकाची गाडी, ही आधीपासून चांगली आली, वेल मेंटेन्ड आहे. आधीसुद्धा ही गाडी खूप ॲव्हरेज देत होती, पण कुलकर्णी काकांना या गाडीचा ॲव्हरेज बरोबर काढताच आला नाही. मला काकूचं बोलणं स्पष्ट स्पष्ट समजत होतं. पुढे काकू म्हणाल्या, आणि आता तर कुलकर्णी काकाची वय झाली म्हणून आता ही गाडी त्यांना चालवायला झेपत नाही. तू चालवशील का ही गाडी? मी म्हटलं, हो मी चालवीन गाडी, पण मला ही गाडी नीट चालवता येणार नाही. तुम्ही मला शिकवसाल का काकू? काकू म्हणाली, त्यात काय, चल मी तुला शिकवते. असं म्हणतात मी माझ्या हातचा मोबाईल बाजूला टेबलावर फेकून दिला आणि सरळ जाऊन गाडीवर स्वार झालो. काकूची ही गाडी चांगली जोरदार होती. मी लगेच गाडीवरचं कव्हर खेचून काढलं आणि दोन्ही टांगा टाकून बसलो गाडीवर आणि किक मारून गाडी स्टार्ट केली आणि लागलो गाडी चालवायला. आधी पहिला मग दुसरा असा मी गिअरवर गिअर टाकत होतो. काकूसुद्धा मला गिअर टाक अजून जोरात, गिअर टाक अजून जोरात म्हणत होती. गाडी चालवताना आम्ही दोघांनाही खूप मज्जा येत होती. मी आणि काकू गाडी चालवता चालवता घामाघूम झालो होतो. लगभग लगभग 2 तास मी ती गाडी चालवली. कुलकर्णी काकूच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद झळकून येत होता. मी जसा गाडीच्या खाली उतरलो तेवढ्यातच परत घराची डोरबेल वाजली. माझी कामवाली बाई शीतल आली होती. मी आणि काकूंनी लगेच सर्व पसारा आवरला आणि मी दार उघडून बाहेर येऊन शीतलकडे घराची चाबी देऊन बाहेर मार्केटला चालला गेलो. त्यानंतरही समोरील 3-4 महिने मी लगातार कुलकर्णी काकूची गाडी चालवली. पण मग कुलकर्णी काकाच्या जॉबमुळे त्यांचं ट्रान्सफर दुसऱ्या शहरात झालं आणि ते आमची रूम सोडून दुसऱ्या शहरात राहायला गेले. त्यानंतर पण मला जीवनात खूप मित्र मिळाले. त्या मित्रापैकी एक मैत्रीण ती आमच्या घरातील कामवाली बाई शीतल. मागून मागून तिच्याशी माझी चांगली मैत्री झाली. ती कथाही तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिहा शीतल 2 आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन कथेत.